आणि यानंतर पावसाच्या संदर्भातील इतर महत्त्वाच्या बातम्या वेगवान स्वरूपात पाहूयात. पंढरपूरच्या भीमा नदीच्या पातळीत मोठी वाढ झाली आहे. वीर आणि उजनी धरणामधून एक लाख पंचेचाळीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. तर प्रशासनाने नदीकाठावरील एकशे पंचवीस कुटुंबांचं स्थलांतर केलंय. गेल्या चार दिवसांपासून पंढरपुरात मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे धरणांची पाणी पातळी वाढली आहे. उजनी धरण ओव्हरफ्लो झाल्यामुळे सतत पाण्याचा विसर्ग करावा लागतोय. नाशकात गोदावरी नदीने सुद्धा धोक्याची पातळी ओलांडलेली आहे. गंगापूर धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढवल्यामुळे पाणी पातळी झपाट्यानं वाढतेय. गोदावरीचं पाणी दुतोंड्या मारुतीच्या पोटापर्यंत पोहोचलंय. सध्या गंगापूर धरणामधून सहा हजार तीनशे चाळीस क्युसेकनं पाण्याचा विसर्ग करण्यात येतोय. गंगापूर धरणामध्ये पंच्याऐंशी टक्के पाण्याचा साठा झालाय. पुढील काही दिवस मध्यम पाऊस सुरू राहील, त्यामुळे धरणामधून पाणी सोडलं जात आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये सगळीकडे मुसळधार पाऊस सध्या सुरू आहे. नाशिकमधील तेवीस पैकी धरणांमध्ये आवश्यक पाणीसाठा झालेला आहे. तेरा धरणांची पाणी पातळी शंभर टक्क्यांवर पोहोचली आहे. तहान भागवणाऱ्या धरणांची पाणी पातळी वाढल्यामुळे नाशिककरांना मोठा दिलासा मिळालाय. आंबेगाव तालुक्यामध्ये डिंभे धरणामधून वीस हजार नऊशे वीस क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. तीन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे धरण चौऱ्याण्णव टक्के इतकं भरलेलं आहे. जिल्हा प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिलाय. तीन दिवसांपासून संततधार कोसळणाऱ्या पावसामुळे शहापूरमधील भातसा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये वाढ झालेली आहे. धरणाचे स्वयंचलित दरवाजे एक पूर्णांक पाच मीटर पर्यंत उघडण्यात आलेत. यामुळे नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन प्रशासनानं केलंय. सिंधुदुर्गात मुसळधार पावसामुळे धरणांच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. जिल्ह्यामधील चौतीस पैकी एकोणीस मध्यम धरणं शंभर टक्के क्षमतेनं भरली आहेत. कणकवलीचं तरदळे धरण, दोडमार्गचं तिलारी धरण हे शंभर टक्क्यांनी भरलेलं आहे. धरणं ओव्हरफ्लो झाल्यामुळे सिंधुदुर्गच्या नागरिकांना दिलासा मिळणार आहे.
रायगड जिल्ह्यामधील पेण तालुक्यातलं अंतोरे गाव पाण्याखाली गेलंय. सतत दोन दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे हेटवणे धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. हेटवणे धरणाचे दरवाजे खुले करून भोगावती नदीमध्ये पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली आहे. काही गावांमध्ये नागरिकांच्या घरात पाणी शिरलंय. अंतोरे गावातील गणेश मूर्तीच्या कारखान्यांना याचा मोठा फटका सहन करावा लागतोय. मागील चार दिवसांपासून पावसानं रायगड जिल्ह्याला झोडपून काढलंय. मुसळधार पावसामुळे पेण तालुक्यावर पूरस्थिती ओढावलेली आहे. पेणच्या वरसई जावळी खोऱ्यामधून वाहणाऱ्या बाळगंगा नदीला मोठा पूर आलाय. पुरामुळे वरसई, जावळी, निफाड, करोटी, निधवली, पाडले या आदिवासी पाड्यांचा तालुक्याशी संपर्क तुटलाय. पावसामुळे शेतीचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. भात आणि भाजीपाल्याची पिकं पुरामुळे उद्ध्वस्त झाली आहेत. मुसळधार पावसानं चिपळूणला अक्षरशः झोडपून काढलेलं होतं. मात्र रात्रभर पावसानं उसंत घेतल्यानंतर शहरामध्ये घुसलेलं वाशिष्ठी नदीचं पाणी आता ओसरू लागलंय. पुरामुळे बाजारपेठ परिसरामध्ये राहणाऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. काल दिवसभर चिपळूण शहराला पुराचा वेढा पडला होता. पाणी ओसरल्यानंतर ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग लागलेत. चिपळूण नगर परिषदेनं चाळीस पेक्षा अधिक कर्मचारी साफसफाईच्या कामामध्ये जुंपलेले आहेत. आंबेगावच्या डिंभे धरणामधून पाण्याचा विसर्ग वाढवल्यामुळे नदीकाठच्या गावांमधील काही जण पुरात अडकले. गावाबाहेरील स्मशानभूमीमध्ये काही जण अडकल्याची माहिती बचाव पथकाला प्राप्त झाली होती. यानंतर नागरिकांची सुटका करण्यासाठी रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. बोटीच्या मदतीने तिघांना सुरक्षित बाहेर काढण्यात आलंय. स्थानिकांच्या मदतीमुळे तीन जणांचा जीव वाचवण्यात यश मिळालंय. पुण्यात खडकवासला धरणामधून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. या विसर्गामुळे नदीपात्रालगतच्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरलंय. पाण्यामुळे नागरिकांची मोठी तारांबळ उडाली आहे. अनेक कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं लागलंय. गणेशोत्सव अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेला असतानाच या भागामधील गणेश मंदिरात सुद्धा पाणी शिरलंय. त्यामुळे मंदिरातील गणपतीची मूर्ती सुरक्षित स्थळी हलवावी लागली. साधारणपणे याच काळामध्ये मंदिराची रंगरंगोटी, परिसराचं सुशोभीकरण आणि इतर कामं सुरू असतात. मात्र यंदा त्याला फटका बसलाय. आळंदीमध्ये इंद्रायणी नदीला पूर आलेला आहे. मंदिराकडे जाणारा भक्ती सोपान पूल आणि दर्शन बारीचा पूल पाण्याखाली गेलेले आहेत. पाण्याचा प्रवाह वाढत चाललेला आहे. इंद्रायणी नदी पात्र सोडून वाहू लागली आहे. पुढचा संभाव्य धोका पाहता जुना पूल आणि इंद्रायणीच्या घाटावर भाविकांना आता बंदी घालण्यात आली आहे.
कोल्हापुरात पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत संथ गतीनं वाढ होतीये. नदीने इशारा पातळी ओलांडलेली असून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. जिल्ह्यामधील एकोणऐंशी बंधारे सध्या पाण्याखाली गेलेत. राधानगरी धरण ओव्हरफ्लो झालेलं असून तीन दरवाजांमधून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. कोयना धरण परिसरामध्ये मुसळधार पावसाचा कहर सुरूच आहे. नवजा इथे तब्बल तीनशे सत्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये गेल्या चोवीस तासात तुफान पाऊस कोसळलाय. महाबळेश्वर परिसरामध्ये तीनशे आठ मिलीमीटर तर कोयना धरण परिसरामध्ये दोनशे सत्तर मिलीमीटर पावसाची नोंद झाली. दरम्यान कोयना धरणामध्ये प्रति सेकंदाला तब्बल एक लाख एकवीस हजार क्युसेक पाण्याची आवक होतीये. धरणाची एकूण क्षमता एकशे पाच टीएमसी असून सध्या एकशे दोन टीएमसी पाणीसाठा धरणामध्ये जमा झालाय. पावसाची संततधार सुरू असल्यामुळे धरणाचे दरवाजे तेरा फुटांपर्यंत उघडण्यात आले. साताऱ्यातील प्रसिद्ध गणपती ढोल्या मंदिराला पाण्यानं वेढा घातलेला आहे. अवाढव्य असलेल्या गणपती जवळपास पंच्याहत्तर टक्के पाण्यामध्ये बुडालाय. महाबळेश्वर परिसरामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे धोम बलकवडी धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. या धरणामधून कृष्णा नदीत पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. त्यामुळे नदीकाठच्या गावांमध्ये पूरस्थिती निर्माण झाली आहे. धोम धरणामधून आतापर्यंत सतरा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग करण्यात आलाय. त्यामुळे गणपती मंदिर परिसरातील लहान मोठ्या मंदिरं सुद्धा आता पुराच्या पाण्यात बुडालेली आहेत. सांगलीमध्ये कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होतीये. मात्र या धोकादायक परिस्थितीत काही तरुण हुल्लडबाजी करताना दिसतायत. दुथडी भरून वाहणाऱ्या या विस्तीर्ण नदी पात्रात अशा उड्या मारून पोहण्याचा आनंद सांगलीकर घेताना पाहायला मिळतात. सांगलीच्या आयर्विन पुलाजवळ कृष्णेची पातळी साडे पस्तीस फुटावर आल्यानंतर पट्टीच्या पोहणाऱ्यांनी सूर मारून थरार निर्माण केला. मुसळधार पावसामुळे पालघर जिल्ह्यामधील मोखाडा तालुक्यातल्या कोचाळे गावाचा संपर्क तुटला. डोंगरामधून पाण्याचा प्रवाह कोचाळे गावामध्ये येणाऱ्या रस्त्यावर आल्यामुळे रस्ता पाण्याखाली गेलेला आहे. या गावात शंभरच्या आसपास घरं आहेत. पूर ओसरल्याशिवाय या गावांमध्ये जाणं शक्य नसल्याचं इथले गावकरी सांगतात. पुण्यातील मुठा नदीने रौद्ररूप धारण केलेलं आहे. धरणाचं पाणी नदीत सोडल्यानंतर पाणी पातळी वाढलेली आहे. अनेक भागामध्ये नदीचं पाणी वस्त्यांमध्ये शिरू लागलंय, तर काही वस्त्यांना पाण्यानं वेढा घातलाय. पुण्यातील एकता नगरमधील पुराची स्थिती या ड्रोन दृश्यांमधून पाहायला मिळतेय.
अमरावतीमध्ये एका शाळेच्या बस चालकानं स्वतःसोबत शाळकरी मुलांचा जीव सुद्धा धोक्यात घातल्याची घटना पुढे आली. अमरावतीच्या परतवाडा भागात मुसळधार पावसामुळे नद्यांनी रौद्ररूप धारण केलेलं आहे. पोदार स्कूलच्या बस चालकानं अशा धोकादायक परिस्थितीमध्ये बस पार करण्याचा प्रयत्न केला. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पालक वर्गामध्ये संतापाची लाट उसळली. गोंदिया जिल्ह्यामध्ये यावर्षी ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीलाच मुसळधार पाऊस पडल्यामुळे गोंदिया जिल्ह्यामधील धरण तुडुंब भरलेली आहेत. सिंचनाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा असलेला गोंदिया जिल्ह्यामधील मोरगाव अर्जुनी तालुक्यातील इटियाडोह धरण हे सुद्धा ओव्हरफ्लो झालंय. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या इटियाडोह धरणाचे विहंगम दृश्य हे कॅमेऱ्यात कैद करण्यात आलेत.
हे आहे N D T V आणि आपण पाहत आहात N D T V Marathi.